नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
गाड्या उभ्या असताना.
अरे, इथं शाळेवर आलोय मी. त्या शाळेच्या त्या ऑटोवाल्याला तुम्ही 10-10 हजार रुपये फाईन मारायले. काय लावलाय धंदा हे? नाही, मग उद्या मी शाळा बंद करून टाकतो. जर त्या ऑटोवाल्याला जर तुम्ही 10-10 हजार रुपये तुम्ही फाईन लावत असाल, तुम्हाला काही लाजा शर्मा आहे का नाही? हा, ते बिचारे 200-200, 400-400 रुपये महिन्यानं ते लोक ते ऑटो ते लेकरं आणतात. हा, सरसगट तुम्ही 10-10 हजार रुपयाची फाईन मारली. नाही, पण हे चुकीचं काम करू नका. मी ध्यानात ठेवा, उद्या जर शाळा बंद केल्या तर तुमच्यावर शेकल. मी आरटीओ ऑफिसला येऊन कुलूप लावून टाकील, ध्यानात ठेवा. हा, अरे त्या शाळेत ते लेकरायला शाळेत आणून सोडायला तर त्याला तुम्ही 10-10 हजार रुपये, ऑटोला कुठे 10,000 रुपये फाईन मारता? ते काय करायचं ते करा. ते कशी फाईन कॅन्सल झाली पाहिजे ती झाली पाहिजे, नाही तर मी आरटीओ ऑफिसला यायलो.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.